शिंदखेडा तालुक्यात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि वादळामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी लोहगाव, वसमाणे, कडगाव, कुंभारे, लंघाणे आणि रंजाणे या गावातील शेतांची पाहणी करून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. कापूस, मका, ऊस आणि पपई या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं त्यांनी पाहिले. शेतकऱ्यांशी संवाद साधताना डॉक्टर बच्छाव म्हणाल्या की हे फक्त निसर्गाचं संकट नाही, तर शासनाच्या दुर्लक्षाचेही परिणाम आहेत. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपयांची तात्काळ भरपाई मिळावी यासाठी आम्ही राज्य आणि केंद्र शासनावर दबाव आणू. या दौऱ्यात काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, हाजी साबीर शेख खान, डॉक्टर दिनेश बच्छाव, प्रमोद शिसोदे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना धीर देत डॉक्टर बच्छाव यांनी सांगितले की हा दौरा राजकीय नसून शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेण्यासाठीचा मानवी उपक्रम आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज आम्ही अतिवृष्टी झालेल्या शिंदखेड्यामधील जे लोहगाव आहे तिथे आलेलो आहोत आणि इथे शेतकरी बांधवांचं जे काही प्रचंड नुकसान झालेलं आहे, तर बरोबर कृषी अधिकारी पण आहेत, सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. तर प्रचंड असं नुकसान 100% केळी बागांचं झालेलं आहे, कपाशीचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही पपई असेल, ऊस असेल आणि अन्नधान्य मका असेल, सर्व पिकं हे पाण्यामध्ये आणि वादळी पावसामध्ये सापडल्यामुळे यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पंचनामे काही झालेले आहेत, काही चालू आहेत. तर निश्चितपणे शासनाला आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत की अशा प्रचंड नुकसान झालेले जे काही शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई आणि अनुदान हे हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजे आणि यांचं जे काही कर्ज आहे हे 100% माफ हे केलं पाहिजे आणि लवकरात लवकर ही नुकसान भरपाई ही शेतकरी बांधवांना मिळाली पाहिजे. कारण काल पण आम्ही धुळे तालुक्यामध्ये गेलो होतो, तिथे पण आम्ही पाहणी केली. तिथल्या एका तरुण शेतकऱ्याने त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे, फक्त 32 वय आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शासनाने जे जे काही शब्द दिलेले होते ते तर त्यांनी पाळलेच पाहिजे, परंतु हे जे आसमानी संकट हे शेतकऱ्यांवरती जे काही आलेलं आहे तर त्याच्यासाठी 100% विचार हा केला पाहिजे. आम्ही राज्यपाल महोदयांना देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही भेटणार आहोत आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपल्याला 100% त्यांची नुकसान भरपाई मिळेल त्या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत.